नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत पपईची बर्फी. तर आपण याआधी पपईचा केक पाहिलेला आहे, पपईचा शिरा पाहिलेला आहे. तर म्हणलं चला आज पपईची आपण बर्फी करूया. तर ही बर्फी खूप छान होते, इतकी टेस्टला पण मस्त लागते. पपई कट केली ना मग ती पिकलेली असली की जास्त दिवस राहत नाही फ्रीजमध्ये जरी ठेवली तरी. आणि तुम्ही जर अशी बर्फी करून फ्रीजमध्ये ठेवली तर आठ दिवस राहते ही बर्फी. तर नक्की करा, तुम्हाला नक्की आवडेल. जास्त आता माझ्याकडे ना खूप थोडे पाच सहा फोडी होत्या तेवढ्याची ही थोडीच झाली. तुमच्याकडे जर पूर्ण पपई असेल तर तुम्ही करून ठेवू शकता, आठ दिवस जाईल तुम्हाला एवढी तुमची बर्फी तयार होते. तर तुम्ही पाहू शकता थो माझी पपई ना खाऊन शिल्लक राहिल्या होत्या, बस पाच सहा फोडी होते छोट्या छोट्या. तर मग त्या फोडीनं मी असं कट करून तुम्ही मिक्सरवर पण त्याची पेस्ट करून घेऊ शकता. पण माझी खूप पिकलेली होती त्याच्यामुळे म्हणलं मिक्सरवर बारीक करण्याऐवजी असं खिसणीवर खिसलं तरी ते चांगला गर त्याचा निघल, म्हणून असं खिसणी वाटं आपली पपई अशी खिसून घेतल्याने केली. त्याचं साल्टवरचं टाकून द्यायचं आणि याचा त्याचा गरगर खाली पडतंय, म्हणजे ते न गाठी काही राहू नये त्याच्या ह्याच्या आपल्या पपईच्या गराच्या, म्हणून त्या अशा तुम्ही खिसणीनं करून घेऊ शकता किंवा फोडी करून त्या मिक्सरवर त्याचा पल्प काढून घेऊ शकता. मग मी अशाच प्रकारे आता सर्व काढून घेते. आता पाच सहा फोडी आहेत आपल्या तेवढ्याचा, तर मी तेवढा पूर्ण तेवढ्या फोडींचा ना आपला एक वाटी गर झालेला आहे. आता वाटीनं मोजायचं म्हणजे आपल्याला प्रमाण घ्यायला लक्षात येतं बाकीचं. तर ज्या वाट ज्या वाटीनं मी आता हा पल्प घेतला ना त्याच साईजच्या बाकीच्या वाट्याने मी साहित्य घेतलेलं आहे. तर इथं ना मी पाव वाटी साखर घेतलेली आहे, पाव वाटी पाणी घेतलेलं आहे आणि पाव वाटी हे कॉर्नफ्लॉवर आहे. तर आता ना आपण सुरुवातीला जे पपईचा गर आहे का त्याच्यात ते एक वाटी गरामध्ये पाव वाटी कॉर्नफ्लॉवर टाकून ते चांगलं मिक्स करून घेऊयात. त्याच्या गाठी हो होणी असं वाटलंच तर तुम्ही हाताने पण त्याला चांगलं मिक्स करून घेऊ शकता, म्हणजे एकजीव होतं ते चांगलं, गाठी होत नाहीत त्याच्या. मग चांगलं एकजीव झालं ना हाताने, अशा प्रकारे मी हाताने पण नंतर हलवून घेतलं एकदा, म्हणलं चांगलं एकजीव व्हावं म्हणून. तर चांगलं झाले. आता आता आपण पाक करायला घेऊया. तर आता एक वाटी गर, पाव वाटी कॉर्नफ्लॉवर, पाव वाटी पाणी आणि पाव वाटी साखर. आता माझी पपई खूप गोड होती म्हणून मला पाव वाटी साखर लागली. तुमची पपई जर गोड नसेल तर तुम्ही अर्धी वाटी साखर घ्या आणि मग अर्धी वाटीचं साखर घेतली तर पाणी पण तुम्ही अर्धी वाटीच घ्या नंतर. आणि आता हे पाणी आणि साखर टाकून याचा पाक करायचा. तर पाक ना जास्त काही आपल्याला असं तारे गोळीबंद किंवा तारे येईल असा नाही करायचा, तो ना उकळ एक पाच सहा मिनटं उकळून द्यायचा, म्हणजे जरा आटून द्यायचा पाक आपला. त्यातलं पाण्याचं थोडं पाणी पाण्याचं प्रमाण कमी होऊन थोडा असा दाटसर दिसावा थोडा पाक आपला असा. मग थोडासा दाटसर वाटायला आहे मला पाक, थोडं पाणी आटलं, एक पाच पाच मिनटं मी उकळून दिला. आपला पाक उकळतंय तोपर्यंत ज्या डिशमध्ये आपलं सेट करायची ना बर्फी त्या डिशला तूप लावून घ्यायचं. आता ना छोट्या डिश माझं ते मिश्रण खूप थोडं होणार आहे, वाटीभर जर दिसलं तर त्याच्या वड्या खूप थोड्या होणार आहेत. एवढी मोठी डिश लागत नाही मला, पण छोटी डिश नव्हती जवळ माझ्या, मग मी ही मोठी होती तीच घेतली. मग त्यालाच म्हणलं काय मोठी जरी असली तरी काय हरकत आहे. आणि पिस्त्याचे काप ना मी आता खालीच टाकलेत, काय आपण नंतर कट करू कट करून वरून पण काही टाकू शकतो किंवा खालून पण टाकले तरी काही हरकत नाही. ते असं दिसतातच वरून पारदर्शक दिसल्याने दिसते आपली बर्फी. तर मी असं टाकून घेतले. नंतर गरम गरम मिश्रण ते लगेच पसरायला वेळ लागतो ना, म्हणून आधीच ही तयारी करून घ्यायची. तर आपला घट्ट झाला आहे जरा असा पाक. आता ह्याच्यात ते मिश्रण टाकूया आपण कॉर्नफ्लॉवर आणि पपईचं मिक्स केलेलं. आणि ते मिश्रण टाकून ना उलटण्याने चांगलं ढवळून घेऊया आपण त्याला. आणि गॅस फुलच ठेवायचा. आणि वाटलंच तुम्हाला चिटकायला खाली तर थोडा मीडियम करू शकता तुम्ही कमी, पण असं फुल गॅसवरच त्याला असं परतीत राहायचं. तर आता ना मी त्याला परतते आणि तुम्हाला मी सांगते मला किती वेळ लागला ती. तर आता ना हे जरी तुम्हाला फेंट दिसत असेल कॉर्नफ्लॉवर टाकल्यास कलर ह्याचा, तरी पाकात शिजल्यानंतर ह्याला एक शायनिंग आली आणि येते बर्फीला आपल्या कलर खूप छान येतो. त्या मूळचाच पपईचा कलर येतो, त्याला दुसरं कलर टाकायची काय आवश्यकता नाही. तुम्ही पाहू शकता आता सुरुवातीपासून आत्तापर्यंत ना एक दहा मिनिटांनी मी दाखवले तुम्हाला. तर दहा मिनटं झाले सुरुवातीपासून आपण ते पाकात टाकल्यापासून कलर कसा आला आहे ते आपल्या मिश्रणाला छान असं शायनिंग आल्याने आला आहे. तर असंच हलवीत राहायचं आणि मध्ये मध्ये वाटायला लागलं तुम्हाला चिटकायला खाली तर थोडासा गॅस तुम्ही कमी करू शकता. असं कमी जास्त कमी जास्त गॅस करून हे करायचं. आता ना सुरुवातीपासून ना आता एक पंधरा मिनटं झाले तर पंधरा सोळा मिनटं, तर आता या स्टेजला आपण याच्यात थोडंसं तूप टाकूया, जरा खाली चिटकले आणि वाटायला म्हणून एक पंधरा वीस सोळा मिनटांनी सुरुवातीपासून. तर थोडं एक दोन चमचे तूप टाकायचं आणि आणखीन हलवायचं आता. आणि तूप टाकल्यानंतर परत आपलं मिश्रण तयार झाल्यास दाखवते. आता आणखीन पण आपलं मिश्रण तयार नाही झालेलं, ते असं कढईला चिटकल्यावानीच आहे. कढईला चिटकून असं मोकळा गोळा त्याचा एक जीव झाल्याने व्हावा असा लगेच ओळखायला येतो आपल्याला आपले बर्फीचं मिश्रण तयार झालं आहे ती. सध्या ते चिटकल्याने दिसतंय आपल्याला. तर तुम्ही पाहू शकता आता एक जीव झालं आहे, एकदम गोळा तयार झाल्याने झाला आहे आपल्या. तर असं ह्याला कढईला आपल्या एवढं चिटकलेलं आहे, पण त्यानंतर निघत आहे, पण एक जीव गोळा झाला आहे आता. तर मला सुरुवातीपासून ना बावीस मिनिट लागले बरोबर, आणि तूप टाकल्यापासून एक पाच सहा मिनटं, तर एक बावीस मिनटं झाले गॅस बंद केल्यानं. आता हे गरम गरम मिश्रण ना ह्या ताटात टाकून घ्यायचं. कढईला चिटकलेलं पण नंतर चमच्याने छोट्या काढून घ्यायचं आपण, त्याला चिटकलेलं पण पूर्ण, आणि ताटात टाकायचं ना असं उलटण्याने थोडंसं आपलं आपलं त्याला पसरून घ्यायचं थोडंसं, व गरम आहे ते. तर अशा प्रकारे आणि कढईला चिटकलेलं पण काढून टाकते मी त्याच्यात, आणि थंड होऊन द्यायचं चांगलं. तर मला जरा गडबड होती म्हणून मी गरम गरमच कट करायला घेतलं. मग ते गरम गरम थोडं चिटकल्याने झालं उलटण्याला, पण नंतर थंड झाल्यास तुम्हाला दाखवलं. एकदम हाताला चिटकत गरम गरम आहे तोपर्यंत ते चिटकतं भांड्याला आणि हाताला पण जोपर्यंत जितकं चांगलं थंड होईल ना तितकी बर्फी आपली छान होती. वाटलंच तर पूर्ण थंड झाल्यास कट केल्यास तुम्ही त्याला फ्रीजमध्ये ठेवून द्या, खूप मस्त होती. तर मी ना फ्रीजमध्ये नव्हती ठेवली, माझ्या मला गडबड होती, सकाळ सकाळी केलं त्यानंतर टिफिन पण करायचा होता मला म्हणून. तर मी त्याच्यात आता मिश्रण आपलं टाकून घेतलं आणि जास्त काही त्याला हे करीत बसलं नाही, टिफिन करायचं होतं म्हणून त्याला तसंच ते ताट ठेवून दिलं. मुलाचा टिफिन करून घे करायचा होता, भाजी टाकली तोपर्यंत आणि नंतर मग ते कट करायला घेतलं. एक पंधराच मिनटं पंधरा वीस मिनटंच मी फक्त थंड होऊन दिलं, जास्त वेळ नाही होऊन दिलं, त्याला खायची होती मुलाला म्हणून. तर एक पंधरा वीस मिनटांनी आता मी कट करायला घेते, भाजी तयार झाली तोपर्यंत. तर मग थोडं मला जरा गरम कोमट वाटत होतं ताट आणि असं उलटण्याला थोडंसं कट करताना चिटकल्याने वाटलं मला थोडं, पण मी तसंच कट केलं, त्याला खायला दिली एक आणि नंतर तुम्हाला दाखवते. आता ना हे अर्धा तास झाले, त्याला खायला दिली मुलाला, त्याची भाजी चपाती करून घेतली त्याची आणि एक बरोबर अर्धा तासाने तुम्हाला दाखवते. तर आपली बा तुम्ही पाहू शकता हाताला अजिबात चिटकत नाही. आणि आता तुम्ही अशी जरी फ्रीजमध्ये ठेवून दिली ना मग तर खूप चांगली अशी आठवण आली होती, खूप छान होती. तर खूप टेस्टला पण मस्त झाली, गोडीचं प्रमाण ते पण परफेक्ट झाले. मग कशी वाटली तुम्हाला ही पपईची बर्फी ते नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब